adhyay pachva. श्री गणेशाय नमः. बहुकानन वैश्वानरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदयतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणते तयासी. बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचारायसा पातला. दिवाना आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृप तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ भौत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करविना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालांगी पर्येसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी त्या आणा वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभाई समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्मानी गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणते तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले, नगर पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणे स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती, तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणते तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी ज्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्यांशी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर, लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करून नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिजली बहुसाल दाने याचक धने तृप्ती केले. स्वामीजी या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सवेकरी संतुष्ट होती ऐसी करीती सर्वदा. ऐशियान काही न झाले ती केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तात्यासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठून चोळाप्याप्रती त्याच लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासे घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आद्रेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रवणे सर्व विवशा चोळाप्याशी लागली आशा तयांची अंतरी भरवसा जागिराचा भोसाला. चोळाप्याने कर जुळून विनंती केली मधुर वचने कृपाळू होणे समर्थाने बडोद्याप्रती चलावे. ते माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपलाही योग्य सन्मान तिथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळापा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकत भावी भक्त पंचमोध्याय घोडा. श्री शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.